श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीचा सहावा दिवस कधी आहे, या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, माळ कोणती अर्पण करावी, नैवेद्य कोणता दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा, त्याचप्रमाणे या दिवशीचा शुभ रंग कोणता, याविषयीची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजेच या दिवशी पंचमी तिथी आलेली आहे. बघा, या दिवशी पंचमी तिथी आलेली आहे. या दिवशी आपल्याला दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाचं म्हणजेच स्कंदमाता ह्या देवीचं पूजन करायचं आहे. या दिवशी 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार असणार आहे. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता दुर्गा देवीचे पाचवे रूप आहे. स्कंद कुमार कार्तिकेयाची आई असल्यामुळे तिचे नाव स्कंदमाता ठेवण्यात आले आहे. भगवान स्कंद त्यांच्या मांडीवर बाल स्वरूपात विराजमान आहे. देवी स्कंदमातेचे वाहन सिंह आहे. या दिवशी खालील मंत्राच्या जपाने मातेची पूजा केली जाते. पंचमी तिथीच्या प्रमुख देवता देवी स्कंदमाता आहे, म्हणून ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या देवीची या दिवशी पूजा करून मंत्र जप केल्याने त्यांना फायदा होऊ शकतो. या दिवशी आपल्याला स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. या दिवशी शुभ रंग हा राखाडी असणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घटाला बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. नैवेद्यामध्ये देवीला या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी आपल्याला या देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी या देवीची जास्तीत जास्त सेवा करून जप मंत्रणा करायची आहे. या देवीचा मंत्र ओम स्कंद माताय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा किंवा दिवसभरात होईल तेवढा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण नवार्णव मंत्राचा देखील जास्तीत जास्त जप हा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या मंत्राचा देखील जप करू शकतो. या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूप संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता संतान प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला ओम स्कंदमात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संतान प्राप्तीसाठी आपल्याला या दिवशी ओम स्कंदमात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे.